अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रश्न सोडवू, मंत्री उदय सामंत यांची अंगणवाडी सेविकांना माहिती. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रश्न सोडवू, उदय सामंत. अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा सन्मान दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस. अंगणवाडी सेविकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. सरकारमधील एक जबाबदार मंत्री म्हणून तुमच्या मदत मानधनवाढीचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन, असे आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले. शासनाने सुरू केलेल्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करतात त्या कर्तृत्वपूर्तीचा सन्मान कार्यक्रमात ते बोलत होते. ते म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचे काम झाले. योजना जनतेपर्यंत पोहोचवल्याबद्दल तुमचे आभार मानतो. जनतेच्या हिताचे काम करण्याचे योगदान गावागावात अंगणवाडी आणि त्यांचे मदतनीस करत आहेत. त्याचे पालकमंत्री म्हणून कौतुक करतो. हा राजकीय कार्यक्रम नाही. तुम्हाला कोणाला मतदान करायचे आहे त्याला करा, मात्र तुमच्या कामाचे कौतुक करण्यासाठी आज येथे बोलावले आहे. आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आरोग्यसेवेसाठी काम करत असून दोनशे पन्नास लोकांच्या शस्त्रक्रिया केल्या आहेत. या प्रसंगी जिल्हाप्रमुख राहुल पंडित, राजन शेट्टे, बिपिन बंदरकर, मुसा काझी, सोहेल मुकादम, तहसीलदार राजाराम म्हात्रे, विजय खेडेकर, सायली सावरे, दीपाली केळकर, वृद्धा पत्रे ह्या देखील उपस्थित होते.